स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
मुंबई लोकल ही मुंबईकरांची लाईफलाईन म्हणून ओळखली जाते. नव्या वर्षात दोन हजार पंचवीस मध्ये मुंबई उपनगरीय रेल्वे सेवेत पनवेल कर्जत हा नवा कॉरिडॉर सामील होणार आहे. पनवेल कर्जत या नव्या कॉरिडॉरचं काम वेगानं सुरू आहे. या नव्या रेल्वे मार्गावर मुंबई महानगरातील सर्वाधिक लांबीचा बोगदा उभारला जातोय, तर पनवेल कर्जत लोकल याच बोगद्यातून धावणार आहे. पनवेल आणि कर्जत दोन रेल्वे स्थानक ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या रेल्वे स्थानकावरून दोन दिशेला असलेली शेवटची रेल्वे स्थानकं आहेत. पनवेल हे मध्य रेल्वेच्या हार्बर मार्गावरील शेवटचं रेल्वे स्थानक आहे, तर कर्जत हे मध्य रेल्वे मार्गावरील उपनगरीय रेल्वेचे शेवटचे स्थानक आहे. यामुळे पनवेलहून कर्जतला जायचं असेल तर ट्रान्स हार्बर मार्गानं ठाणे स्टेशनला येऊन पुन्हा मध्य रेल्वेतील लोकल पकडावी लागत असल्यानं आता नवीन कॉरिडॉरमुळे पनवेल आणि कर्जतच्या मध्ये थेट रेल्वे कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. मुंबई अर्बन ट्रान्सपोर्ट प्रकल्पांतर्गत पनवेल कर्जत उपनगरीय रेल्वे कॉरिडॉर उभारला जातोय. जवळपास हा रेल्वे प्रकल्प दोन हजार सातशे ब्याऐंशी कोटींचा नव्या रेल्वे मार्गाचा मेगा प्रोजेक्ट आहे. पनवेल कर्जत रेल्वे मार्गाचे खास वैशिष्ट्य म्हणजे मुंबई महानगरपालिकेतील सर्वाधिक लांबीचा बोगदा या प्रकल्पाअंतर्गत तयार केला जातोय. तर एकोणतीस पूर्णांक सहा किलोमीटर लांबीच्या या नव्या रेल्वे मार्गावर तीन बोगदे तयार करणार असून तिन्ही बोगद्यांचे खोदकामास सुरुवात झाली आहे. तर मध्य रेल्वेच्या ठाणे दिवा स्थानकादरम्यान सध्या एक पूर्णांक सहा किलोमीटर पारसिक बोगदा हा सर्वात मोठा बोगदा आहे आणि भारतीय रेल्वेवरील एक किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचा हा पहिला बोगदा आहे. मात्र पनवेल कर्जत दरम्यानच्या वावरले येथील दोन पूर्णांक सहा किलोमीटर लांबीचा बोगदा उभारला जातोय. वावरले येथील बोगदा हा मुंबई महानगरातील सर्वाधिक लांबीचा बोगदा ठरणार आहे. कर्जत पनवेल दरम्यान सध्याच्या सुरू असलेला ट्रॅक हा माल आणि काही मेल एक्सप्रेस ट्रेनसाठी वापरला जातोय. मात्र नवीन दुहेरी मार्गिकेमुळे मुंबई ते कर्जत दरम्यान उपनगरीय लोकल रेल्वे पनवेल मार्गे धावणार आहेत. हा मार्ग तयार झाल्यास C S M T Karjat मार्गे पनवेल हा रेल्वेचा नवा पर्याय उपलब्ध होईल. मुंबईवरून पनवेल मार्गे लोकल ट्रेननं कर्जतला पोहोचण्याच्या दृष्टीनं सुरू असलेल्या रेल्वे मार्गाचं काम सध्या वेगानं सुरू आहे. या रेल्वे मार्गावरील सर्वात आव्हानात्मक आणि महत्त्वाचा टप्पा असणाऱ्या बोगद्यांची कामं सध्या वेगात पूर्ण करण्यात येत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार या कॉरिडॉरचे साठ टक्के काम पूर्ण झालंय.
या कॉरिडॉरचं काम मुंबई नागरी वाहतूक प्रकल्प तीन अंतर्गत मुंबई रेल्वे विकास महामंडळामार्फत केलं जात आहे. रेल्वे सूत्रांमार्फत मिळत असलेल्या माहितीनुसार सदर रेल्वे प्रकल्प हा पूर्ण डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. सध्या बोगद्यांमध्ये गिट्टी विरहित ट्रॅक टाकण्याचं काम सुरू झालंय. सार्वजनिक निवारा क्षेत्र म्हणजे बोगदा नियंत्रण यंत्रणा, प्रकाश व्यवस्था, अग्निशमन यंत्रणा, वायू विजन यंत्रणा आदींचं काम सुरू आहे. या प्रकल्पात पनवेल, मोहोपे, चिखले चौक आणि कर्जत अशी एकूण चार रेल्वे स्थानक असणार आहेत. हा नवीन कॉरिडॉर पूर्ण झाल्यानंतर पनवेल आणि कर्जतच्या मध्ये थेट रेल्वे स्थानकांमध्ये कनेक्टिव्हिटी मिळणार असल्यानं कर्जत तालुक्यातील नागरिकांना कामानिमित्त पनवेल, नवी मुंबई, वाशी यांसारख्या शहरांमध्ये जाण्याचा प्रवास हा सुखरूप आणि लवकरचा होणार आणि कर्जत तालुक्याकडे तिसरी मुंबई म्हणून पाहिलं जाणार आहे. तसंच सध्या सुरू असलेले गृहप्रकल्पांची कामं पाहता कर्जत तालुक्यात यापुढे मोठमोठ्या प्रकल्पांची वाटचाल सुरू होणार आहे. तसंच व्यवसाय वृद्धीच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर कर्जत शहरासह असलेले नेरळ, कडाव, कशेळे यांसह असलेल्या बाजारपेठेत बाहेरून मोठमोठे मॉल आणि हॉटेल व्यावसायिक प्रस्थापित झाल्यास या बाजारपेठेनं शहरातील मोठ्या बाजारपेठेचं स्वरूप प्राप्त होऊन कर्जत तालुक्यातील असलेल्या बेरोजगार तरुणांच्या हाताला कामधंदाही मिळणार असल्याचं नाकारता येत नसून कर्जत तालुक्याची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी पनवेल आणि कर्जत हा नवीन कॉरिडॉर महत्त्वाचा ठरणार असल्याचंही बोललं जातंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.